चला गाड्या सुटल्या गाड्या.
सेमी फायनल या मैदानाचा एक सुटला आणि पहिल्या सेमीमध्ये कोण होतोय फायनल साठी पात्र? 5 गाड्या पळतात. सुंदर आणि डोळ्याचा पारणा फिटणारी लढत आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी आणि रायफलचं. सेमी फायनल जरा थांबा, पेंडिंग ठेव जरा. रणजित शेठ तुम्ही तिकडून निकाल खालना बघून सगळं चेक करून पलटी बिलटी काय झाले का बघून निकाल द्या. हा खालना निकाल घ्या. गावची गाडी असली तरी गाडीचा निकाल परत एकदा बघा, कारण कुणावरती अन्याय नको. खाल बसणं बघा, सुट्टी बघा, तास बी चेंज झालंय का बघा. निकाल देणारे बघा हो काय झालं, निकाल हातवर करत होता. ओ थांबा, अजून निकाल दिला नाही, लक्षात घ्या. सकाळी नियम पुकारले होते, बैलाचा एक पाय छकडीचा एक पाय जरी पलीकडे गेलं तरी गाडी बाद आहे. लक्षात घ्या, कुणी या ठिकाणी आरडाओरडा करू नका. बैलाचा एक पाय छकडीचा एक चाक दुसऱ्या तासात गेल्यावर गाडी बाद आहे. हा ड्रोन उडवलेले आता जर सीमे आला असेल ना तुमच्यात, अहो तसा ड्रोन पळवायचा आहे.
आई आहो थांबा जरा. रणजित शेठ, रणजित शेठ तुम्ही निकाल सांगा तिथनं. रणजित शेठ निकाल सांगा. परत मागे घ्या रणजित शेठ. हा स्क्रीनवर जरा फाटतंय रणजित शेठ, तुम्ही तिथनं सांगा द्यायचा का निकाल? सेमी फायनल 1 चा निकाल, सेमी फायनल 1 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 मधून पलीकडे विशाल धनसिंग राजपूत सुंदर ग्रुप जमनवाडी यांचा घरचा असा सुंदर आणि जीवा या गाडीचा 1 नंबर आला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. वळवा चला पप्पू शेठ, सेमी फायनल 2 वळवा. सेमी फायनल 2 सुटण्यासाठी सज्ज. वळवा चला सेमी 2 वळवा. विशाल शेठ बरोबर आहे ना निकाल? याला म्हणायचं खेळाडू वृत्ती, जरी आयोजक असला तरी.